हाय, हॅलो, नमस्कार, welcome back a new vlog. मी घटस्थापना कशी करायची ही तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्लॉगमध्ये. तर इथे मी घेतलेली आहेत ही 25 पानं आहेत, विड्याची पानं. हा आहे घट. घटानंतर मी इथे घेतलेला आहे हा दोरा, त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि हा असा दोरा बांधलेला आहे. इथं सुपारी वगैरे जे असतं त्याचं एक पॅकेट घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 5 प्रकारचे जे फळच म्हणतात, काही जण सुपारी वगैरे म्हणतात, सो मी ते घेतलेलं आहे. इकडे धान्याचं पॅकेट घेतलेले आहेत, मी 2 पॅकेट घेतलेले आहेत. इथे तुम्ही घरातलं पण धान्य त्याच्यामध्ये टाकू शकता. नारळ घेतलेला आहे, इथं घेतलेलं आहे बांगड्यांचं जे पॅकेट असतं ते एक घेतलेलं आहे. इथे हे आहे कापूर, 5 फळं, पंधरावळी. पंधरावळीच्या खाली मी एक ताट ठेवलेला आहे. डायरेक्ट पंधरावळी आपण ठेवणार नाही आहे, तर त्याच्या खाली आपण ताट ठेवणार आहोत. सो मी आता इथे तयारी करणार आहे, बेसिक तयारी करूया. त्याच्यासाठी मी इथे घेतलेली आहे माती. ही माती बघा खूप छान व्यवस्थित सुटसुटीत आहे, अशी माती हवी आपल्याला. जर तुम्हाला कुठे ओली माती मिळाली तर त्याला तुम्ही सुकून घ्या, पेपरवर मस्त प्लेन टाकून सुकून घ्या. सो ही माती याला मला गरजच पडली नाही, इतकी सुंदर अशी माती मला ही मिळाली. इकडे मी घेतलेला आहे एक नारळ, सॉरी नारळमध्ये हार घेतलेला आहे आणि हे आहे परडी आणि इथं घेतलेलं आहे हे कापड. काही जण परडी वापरतात तर काही जण नाही. सो इकडे माझ्या सासरी परडी नेहमी वापरतात. सो मी परडी घेतलेली आहे, कापड घेतलेलं आहे आणि तो हार आणि फुलं घेतलेली. सो ही मांडणी आहे, माझ्या सासूबाईंनी ही स्टीलची मांडणी करून घेतलेली आहे. तर आपल्याला लाकडाची सुद्धा ही मांडणी मिळते, मांडणीच म्हणतात त्याला. सो ही मांडणी मी स्टीलची घेतलेली आहे. आणि आता ही अशा प्रकारे जिथं आपण घट बसवणार आहोत तिथे सगळी स्वच्छ जागा करून घ्यायची, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथे माठ घेतलेला आहे, माठामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हळदी कुंकू टाकून आपण त्याच्यामध्ये एक सुपारी, फळ म्हणण्यापेक्षा सुपारी, 1 रुपयाचा कॉईन किंवा 5 रुपयाचा कॉईन आणि फुलं असं आपण हे करणार आहोत, टाकणार आहोत. सो मी इथे हळदी कुंकू लावून घेते आधी. सगळ्यात आधी हा माठ आहे, त्याला आपण हळदी कुंकू घट म्हणतात किंवा काही माठ म्हणतात, तर त्याला आपण हळदी कुंकू लावून घेणार आहोत. एक हळदी एक कुंकू असं एक हात लावायचा आहे. सुपारी पान, सॉरी सुपारी आणि पैसा आणि एक थोडीशी फुलं असं हे सगळं आपण माठामध्ये टाकणार आहोत आतमध्ये. सो आता हे बघा, ही आपण बेसिक सगळी तयारी करून घेतोय. इथं घेतलेला आहे जो दोरा घेतलेला आहे तो दोरा आपल्याला असं छानसा माठाला बांधून म्हणजे घटाला असा बांधून घ्यायचा आहे, व्यवस्थित असं बांधून घेऊया. सो हे बघा, मी असं छान व्यवस्थित घट बांधून घेतलेला आहे. थोडंसं हळदी कुंकू पुन्हा लावतीये कारण ते थोडंसं दोरा बांधताना विस्कटलं होतं.
सो व्यवस्थित असं हळदी कुंकू लावून फुलं टाकलेली आहे. सो पाट मी आधी पुसून घेतलेला आहे. पिल्लूची इथे मध्ये थोडीशी लुडबुड चाललेली आहे आणि पाटाला ॲक्च्युली थोडेसे तेलकट डाग लागलेले आहेत, तरी ते मी घासून घेतला. तरी आता जिथे आपण ठेवणार आहोत तिथे हळदी कुंकू टाकायचं व्यवस्थित. पाटावर जे नवीन वस्त्र असतं ते टाकायचं आहे. मांडणी हे बघा तुम्ही वरच्या साईडला ठेवलेली आहे. आता मी घेते पंधरावळी, त्याला त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे परडी. परडी आपण मध्ये ठेवायची आहे. त्याला हळदी कुंकू लावून घेऊया. त्याच्यानंतर आता आपण ही जी मातीमध्ये धान्य मिक्स केलेलं आहे आणि आता आपण ते या परडीमध्ये ठेवूया. परडीच्या अवतीभोवती आपल्याला माती टाकायची आहे आणि मधले थोडंसं आपण माती टाकणार नाही आहे, कारण आपल्याला मध्ये घट ठेवायचा आहे त्याच्यामुळे. सो आता आपण हे आपले जे देव आहेत ना ते मांडून घ्यायचे. आता देव कशावर मांडायचे तर पानं ठेवायची, त्याच्यावर आपले जे देव आहेत ते मांडायचे. इथे मी जिथं आपण घट ठेवणार आहोत तिथं हळदी कुंकू आणि थोडंसं पानांवर मी घट देव मांडलेले आहेत. त्याच्यानंतर आपण घटमध्ये ठेवला आणि 5 पानांवरती आपण नारळ ठेवला, आता हळदी कुंकू लावून घेतलेला आहे आणि देवीच्या नावाने हा घट बसवते. सो देवीचं नाव घेऊन आपण घट बसवलेला आहे. तुम्ही बघू शकता साईडने मी पुन्हा आता ही जी माती आणि जे धान्य उरलेलं आहे ते आता आपण असं सगळीकडून लावून घेऊया. सो माती सगळी अशी साईडनी पसरून घ्यायची आहे. घट व्यवस्थित मध्ये असं घट्ट बसला पाहिजे. तर बघू शकता उरलेलं जे धान्य होतं ते देखील मी इथे टाकतीये. आणि ही आता 5 फळं आहेत, ती 5 कोपऱ्यांमध्ये आपल्याला ही 5 फळं लावायची आहेत, बांधायची आहेत. सो मी आता ही बांधून घेते. 5 फळं कुठलीही नाही चालत, तर याला आपण घेतलेलं आहे बेलाचं, परत इथे मी हे घेतले बेल, चिकू असेल तर चिकू, सीताफळ आहे. सो अशा प्रकारे ही 5 फळं घेतली आहेत आपण आणि ही 5ही कोपऱ्यांना आपल्याला अशी लावून घ्यायची आहेत ही फळं. डाळिंब आहे, सीताफळ आहे आणि त्याला त्या फळाला काय म्हणतात बरं, बेल, हां बेलाचं ॲक्च्युली, हो बेलाचं आहे. सो अशा प्रकारे ही सगळी फळं मांडल्यानंतर हे बघा मस्त छान आपली आपण हार लावलेला आहे. छान मस्त व्यवस्थित घटस्थापनेची पूजा झालेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. दिवा लावून आपण समया ठेवून मस्त पूजा केलेली आहे, मांडलेली आहे. सो ही भोळी भक्ती देवापर्यंत जातेच. जर काही माझं चुकलं असेल तर मला माफ करा. मी माझ्या पद्धतीने ही घटस्थापनेची पूजा केलेली आहे. तुम्हाला कसा वाटला व्लॉग आणि तुम्ही कशी करता ही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या चॅनलला, ज्याचं नाव आहे Sanjivani Vlogs. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि आता मी पाया पडून तुम्ही देखील देवीचं दर्शन घ्या आणि तुमच्या मनातील सगळ्या इच्छा पूर्ण करो, हीच देवाचरणी प्रार्थना. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा.